पुन्हा झोपलाय.
हा, हा काय इथे
तेव्हा त्याला ते बांधून त्याला नाही नाही, तो खात खातच निघणार आहे.
मामा ओरडलेला, मग कोण ओरडलेला? त्यावेळची परिस्थिती आणि आजची परिस्थिती याच्यामध्ये जमीन आसमानाचा फरक आहे.
काय वाघा कुठे आहे?
नाही, तो तिथे झोपला हाय.
वाघाला बांधलं वाटतं.
हा, झोपलाय ना.
हा.
कुणाल त्याच्या बाजूला होता.
तो बारका लाडका आहे त्याचा कुणालचा.
पुन्हा झोपलाय.
हा, हा काय इथे ते खाटेवर झोपलाय.
तेव्हा त्याला ते बांधून त्याला गेला, ह्याला सोडला. त्याचा लाडका आहे तो बारका लाडका आहे.
हे बाजरी आहे का ज्वारी आहे?
हे बाजरीचे.
बिचारा, त्याची पण झोप नाही झाली त्याला आज.
नाही, सकाळी 4 वाजता उठला सकाळी तो.
हा.
हा, मग सकाळी 4 वाजता उठून तो काम करत होता.
अच्छा.
हा. आज सोमवार आणि लाईट जाईल ना.
ते सकाळी 4 वाजता उठतो सोमवारी तो.
मग काम करून झालं त्याचं?
झालं असेल थोडंफार. आता जेवढं इमर्जन्सी असतं ना, जे फाईल पाठवायला लागतं ते करून ठेवतो. मग आता झालं का नंतर मग तो लाईट जाईल.
लाईट जाते ना, 10-11 वाजता ऑफिस चालू तर लाईट जाईल.
10च्या नंतर लाईट जाईल,
मग लाईट गेली की त्याचं का त्याला पाठवता येत नाही, मग काय करणार?
सोमवारची सकाळ आणि सकाळी खूप लवकर इथे आता मी नाश्ता बनवायला सुरुवात केलेली आहे. म्हणजे भाजी, भाकरी आणि चटणी असं बनवायचं होतं आणि ते पण लवकरात लवकर मला बनवायचं होतं. त्यामागचं कारण पण तुम्हाला सांगते. सोमवारी बघा व्हिडिओ आपल्या चॅनलवरती आला नाही. मी पोस्ट केली होती की आज येणार नाही व्हिडिओ, आमच्या कुटुंबातील एक व्यक्ती त्यांचं म्हणजे एक दुःखद घटना घडली. मध्यरात्री 2:30 2:45च्या दरम्यान आम्हाला कॉल आला आणि आमच्या कुटुंबातील एक व्यक्ती आहेत ना, त्या खूप सिरियस झाल्या होत्या असं आम्हाला समजलं फोनवरती. बातमी कन्फर्म नव्हती की म्हणजे ऑफ झाले अशी बातमी कन्फर्म नव्हती. कुठेतरी आमच्या मनामध्ये धाकधूक होती. रात्रभर आम्ही की नाही जागे होतोय. वयस्कर होत्या त्या आणि खूप महिने झाले जागेवरच म्हणजे आजारीच होते. त्याच्यामुळे आम्हाला असं वाटलं की काहीतरी वरखाली होईल आणि सकाळी 6 वाजता कॉल आला की ते ऑफ झाले म्हणून. आजचं तुमच्या म्हणजे एक प्लॅनिंग तुम्हाला सांगते. म्हणजे ह्या सर्वांचं प्लॅनिंग होतं, आज सगळीजणं फिरायला निघणार होते. देवबाग वगैरे त्यांना बघायचं होतं. म्हणजे खास फिरण्यासाठी पण ही सर्वजणं की नाही आले होते. आणि जेव्हा आम्हाला समजलं की असं असं झालेलं आहे, त्याच्यामुळे सगळं प्लॅनिंग की नाही कॅन्सल करून टाकलं आणि आता मुंबईला जाण्याची तयारी. त्याच्यामुळे सकाळी लवकर उठून मी पटापट पटापट इथे नाश्ता बनवायला सुरुवात केली. सगळ्यांना चटणी भाकरी भरपूर अशा आवडते असं मला समजलं पिंकीच्या बोलण्यातून. त्याच्यामुळे पटपट इथे मी आता भाकऱ्या बनवायला सुरुवात केलेली आहे. बाजरीच्या भाकऱ्या, फ्लावर होता घरामध्ये, त्याची भाजी गॅसवरती मी करून घेतली पटापट आणि मिरचीचा ठेचा बनवला. म्हणजे लसूण मिरची घालून भाजून बघा करता तो ठेचा इथे पटापट बनवायला सुरुवात केली मी. सगळ्यांना खाऊ पिऊ घातला आणि नंतरला मग बाकीच्या म्हणजे तयारीला केली सुरुवात केली. म्हणजे आता बघा फिरायला जाणार ही लोकं सगळेजण आणखी सगळं कॅन्सल झालं होतं आणि असं बघा काही झालं की चांगलं पण वाटत नाही. त्याच्यामुळे सगळ्यांनी मग तयारी केली की नाही आता मुंबईला जायचं. कुणालच्या बाबांचं पण चाललं होतं जायचं की नाही. मला तर हे तर द्या, फीडबॅक द्या.
अरे काय मस्त बनलाय.
छान आहे जेवणामध्ये, बहुत टेस्ट आहे.
काय ठेपला? हा ठेपला, भाकरी भाकरी यांना भाकरी माहिती नाही ना?
काय बोलायचं? गावठी भाकरी.
आम्ही खाल्लेच नाही कधी, बनवलंच नाही, तर आम्हाला काय याच्यातला
आमच्या इथे वाईट भाकरी असते.
म्हणजे ही भाकरी तुम्हाला माहित नाही खरोखर?
माहिती पडणार नाही. हो, आम्ही कधी खाल्ले नाही आणि कधी बनवलेले बी नाही आहे, पण लय खूप टेस्ट लागते.
आम्ही वाईट भाकरी खातो.
हा, म्हणजे चपाती फक्त तुम्हाला माहिती आहे?
हो, चपाती माहिती आहे.
मंदर भाकरी
चपाती,
बापरे, मला खरं नाही वाटत.
बाजरीची भाकरी आहे.
हा मम्मी, हा
तांदळाची भाकरी माहिती आहे. हा, पण तांदळाची भाकरी माहिती आहे, पण बाजरी ज्वारीची भाकरी अजून बघितली नव्हती.
अच्छा, बाजरीची अच्छा, हा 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 हा
फर्स्ट टाइम इथे येऊन बघते आणि खाते आहे, मगर खूप टेस्ट आहे.
अच्छा.
Thank you.
<laughs> हे मला वाटलं माहिती आहे तुम्हाला खरोखर. तर सर्वांना भाजी भाकरी भरपूर आवडली, या गोष्टीचा मला अगदी मनापासून की नाही आनंद झाला. आता तुम्हाला मी म्हणत होते की कुणालच्या आपण मुंबईला जायला म्हणजे म्हणत होते, पण नंतरला आम्हाला समजलं फोनवरती की म्हणजे सगळीजणं जाईपर्यंत अंत्यविधी सगळे उरकलेले असणार, त्याच्यामुळे काही उपयोग होणार नाही. आणि मग कुणालच्या बाबांना सांगितलं की तू येऊ नकोस, पुढील जे काही कार्य आहे ना, म्हणजे 10वं 12वं बघा असतं ना, त्यावेळेस तुम्ही या म्हणून. आणि त्याच्यामुळे मग कुणालच्या बाबांचं कॅन्सल झालं जाणं. आणि अशातच दुसरी एक बातमी पण आम्हाला समजली, म्हणजे ते तुम्हाला पुढे दाखवतेच व्हिडिओमध्ये. त्याआधी आता ही बघा इथे का सगळी तयारी, आता निघायची तयारी सगळी चालू होती. खूप अशा गप्पा गोष्टी ह्या गेल्या 2 दिवसामध्ये झालेल्या आणि मला तर इतकं बरं वाटलं. म्हणजे बघा आता आम्ही इथे तिघंजणं एकटेच असतो आणि असं कोणी आलं ना अधेमध्ये एखाद 2 दिवसासाठी जरी येऊन गेलं ना तरी खूप असं छान वाटतं. थोडासा बदल म्हणजे असं वाटतं ना की कोणतरी यावं आपल्याशी बोलायला वगैरे. आणि भरपूर अशा गप्पा गोष्टी, खूप अशा मनातल्या गोष्टी की नाही आम्ही एकमेकांशी शेअर केलेल्या आहेत. त्याच्यामुळे म्हणजे जेव्हा ही सगळीजण निघाले ना, कुठेतरी माझं ना मन असं भरून आलं होतं. म्हणजे कधी-कधी असं वाटतं की जावं, सगळ्यांना भेटावं, पण त्या गोष्टी की नाही शक्य होत नाही. मला घरातून नाही बाहेर पडता येत. आता बघा हे असं काय झालेलं आहे, पण मला नाही जाता येत, कारण वाघ्या शेरवा आहेत, परत कुणाचं ऑफिस वगैरे असतं ना, त्याच्यामुळे कुठेतरी मी अडकलेली गेली आहे. आणि तशा गोष्टी आहेत ना त्या सगळ्या मी ह्यांच्याशी शेअर केल्या आहे की अशी अशी परिस्थिती इथे आहे आणि कशा परिस्थितीत आम्ही इथे राहतोय म्हणून. त्याच्यामुळे त्यांना पण पटलं की नाही खरंच आहे, ह्या जंगलामध्ये इथे एकटं राहणं खूप कठीण आहे. आता ह्या ज्या ताई आहेत ना, म्हणजे आमच्या पिंकीच्या सासूबाई, त्यांनी पण बघितलं गावचं जीवन, म्हणजे गाव वगैरे त्यांनी बघितलेलं नाही कधी, फर्स्ट टाईम त्यांनी बघितलं. त्याच्यामुळे त्यांना असं खूप असं कौतुक वाटलं ह्या गोष्टी की कसे तुम्ही लोकं इथे राहता एकटं जगापासून दूर. तर इथे आता सगळ्यांची निघण्याची तयारी, सामान वगैरे सगळं बांधलं बघा, म्हणजे गाडीच्या डिक्कीच्या वर बांधलं आणि बोलणं चालणं सगळं झालं. रडण्याचा कार्यक्रम पण झाला, म्हणजे खूप असं रडू आलं मला. आमच्या काकी वगैरे आहेत ना, म्हणजे अशा बोलतात ना आपण आपुलकीने मायेने सगळं आपण बोलतो आणि त्यावेळेस असं कोण आलं आपले नातेवाईक आणि जेव्हा निघतात ना त्यावेळेस आपले डोळे आपोआप भरून येतात. खूपशा मनातल्या गोष्टी मी त्यांच्याशी शेअर केल्या ह्या 2 दिवसामध्ये, पिंकीशी आणि त्यांच्याशी. त्याच्यामुळे मला ना मी त्या जेव्हा निघाल्या ना त्या खूप असं मला वाईट वाटत होतं अजून, म्हणजे त्यांनी असं राहावं असं मला मनापासून वाटत होतं. पण आता ही बघा बातमी आली, त्याच्यामुळे सगळ्यांचं जाणं गरजेचं होतं. म्हणजे असं काही झालं नसतं ना तर अजून एखाद 2 दिवस सगळेजण राहिले असते.
आनंद दादाकडे जा.
बाय.
आई तू बस आली.
ए थांब.
मी आता तर करून आला, किती वेळा काय करतो.
बाय मामा.
अभी सीधा सीधा तेरे को जाने का
हा बाय.
30, 35, 40 किलोमीटर
आई तू बस नाही जरा पकड ना मग.
बाय मामा.
कसाल तक, कसाल से नीचे उतरने का.
अरे बापरे, बोटात गरम झाला माझा.
सुनील मामा.
हाँ, कसाल से नीचे उतरने का, बाद में अंदर अंदर आओ, उधर बहुत तरफ ही है.
ए शेडू वाडियाला बाय बोला दादा.
ते कुठे बाहेर येणार आहेत?
ते कसं गाडी कशी कोण चालवणार?
ते आतमध्ये आहेत.
पाण्याची बॉटल घेतली मम्मी तुमची?
हा, बाय.
मग इथेच राहशील.
हा घेतले बाई.
हे सगळं चार्जर घेतलं ना?
बाय बाय मामी.
बाय बाय. हा बाय बाय.
बाय बाय मामा.
अभ्यास अभ्यास करा नीट.
बाय बाय.
हो, आता 12वी आहे, आता एक्झाम चालू आहे.
हा, लक्ष द्या अभ्यासावर.
आता पुढच्या वर्षी.
खाली खाली बटन दाबा ना.
बाय सुनील मामा. बाय बाय मामी, दादा.
Bye
चला मामा, भेटूया.
Bye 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 bye
bye bye.
Bye bye bye.
bye.
जा सांभाळून. का आलं? काम चालू झालंय?
मग
कुठपर्यंत आली गाडी?
त्या ह्याच्यापर्यंत काम चालू होतं आता.
नमस्कार मित्रमैत्रिणींनो, मी priya pawar आणि खूप खूप स्वागत करते sadha swayampak या आपल्या चॅनलमध्ये. तर चला आता जरा बसते. घर आपलं सुनं सुनं झालं. एक मिनटं, शेरू आपला कुठे गेला काय माहिती, त्याला सोडली आता एक 5-10 मिनटं झाली, कुठं गायब झाला काय माहिती, असेल इथेच कुठेतरी आजूबाजूला असेल. आता चूल पेटवली पुन्हा, चूल विजली होती, पाणी तापत ठेवले, आमच्या आंघोळ्या बाकी आहेत. उशीर झाला आहे थोडासा, म्हणजे 11:30 11:45 झालेले आहेत. खूप लेट झालं आहे आम्हाला आज सगळं, म्हणजे सकाळपासून जरा घाईघाई चालले होते ना, त्याच्यामुळे सगळं झालं आता सगळं आवरेपर्यंत असं. तर आता अजून एक गोष्ट सांगते. आपल्या इथे रस्त्याचं काम चालू झालेलं आहे. मागच्या एका व्हिडिओमध्ये तुम्हाला दाखवलं होतं आणि सांगितलं पण होतं की रस्ता सगळं बनायचं म्हणजे उद्घाटन करून झालं होतं आणि आजपासून सुरुवात झालेली आहे. तर JCB वगैरे आलेली आहे. आवाज येतोय तुमच्यापर्यंत, तो आवाज पोचतोय की नाही माहीत नाही, पण काम चालू झालं. मग असे कुणाल आणि कुणालच्या बा गेले होते ना, ते बघून आले ते. आता कदाचित म्हणजे मला असं वाटतंय की आपल्या आड्यापर्यंत होईल आज काम, असं मला वाटतंय. आणि मग ते पाईप वगैरे ना, पाण्याचं वगैरे सगळं कनेक्शन केलं ना, ते पण सगळं आपल्याला काढावं लागणार आणि त्याच्यामुळेच मग सगळी थोडीशी घाई गडबड आपल्याला करावी लागणार आहे. बघू आता कसं होतं त्या पद्धतीने. ज्या काही गोष्टी होतील त्या तुमच्या शेअर करेनच मी व्हिडिओच्या माध्यमातून. पण असा खूप आनंद होतो या गोष्टीचा की वेळेमध्ये रस्त्याचं काम चालू झालेलं आहे आणि लवकरच पक्का रस्ता आमच्या इथे बनतो आहे. आणि ह्या गोष्टींची खूप वर्षापासून आहे ना, आम्ही अगदी आतुरतेने वाट बघून कधी सगळ्या सोयीसुविधा होतात आणि फायनली सगळी सुरुवात होते, त्याच्यामुळे खूप असं बरं वाटतंय. त्यावेळची परिस्थिती आणि आजची परिस्थिती याच्यामध्ये जमीन आसमानाचा फरक आहे. म्हणजे ज्यावेळेस आम्ही गावी आलो ना, त्यावेळची परिस्थिती खूप खराब होती. चिखल आणि हे सगळं सगळं अगदी बेकार होतं. तुम्ही जर का जुने व्हिडिओ बघितलात ना तर तुम्हाला माहिती पडेल. पण आज आहे ना बऱ्यापैकी खूप असा बदल झालेला आहे आमच्या ह्या वाडीमध्ये, पवारवाडीमध्ये.
त्याच्यामुळे कुठेतरी या गोष्टीचा आम्हाला की नाही आनंद होतोय, आम्ही खूप खुश आहोत आज. आणि आता काही दिवसांनी मला असं वाटतं हे रस्त्याचं चालू झालं की पाण्याचं पण लगेच कामं नाही आपलं होणार आहे, म्हणजे घरोघरी पाण्याचं कनेक्शन हां आम्हाला मिळणार आहे. आणि खूप असा आनंद ह्या गोष्टीचा होतोय. मी तर अगदी आतुरतेने <laughs> वाट बघते पाण्यासाठी. म्हणजे असं वाटतं की एक वेळ रस्ता ना उशीर झाला तर चालेल, पण पाणी मात्र पहिला ना घरामध्ये येऊ दे. इतके पाण्याचे हाल वगैरे ना आम्ही सोसलेले आहेत. म्हणजे पावसाळ्यामध्ये पण आम्ही पिण्याच्या पाण्याचे हाल काढलेले आहेत, चिखलाचं पाणी, असं सगळी परिस्थिती होते. जुने दिवस ते आठवले ना की इतकं असं वाईट वाटतं अजून, पण फायनली तो दिवस तर आलेला आहे. म्हणजे अजून थोडे दिवस, मी म्हणून थोडे महिने आपल्याला फक्त त्रास काढायचे, बाकी सगळ्या गोष्टी आता सोप्या होऊन जातील. तर चला आता पाहुणे बघा गेले, आता सगळं घरातलं करायला आता सुरुवात केलेली आहे. म्हणजे झालं आहे बहुतेकांना करून घेतलं. आमची पिंकी होती ना, तिने मला खूप मदत केली हो कामामध्ये, <laughs> खूप माझा भार तिने हलका केला. म्हणजे जेवणाचं वगैरे मी करायची, पण बाकी सगळ्या वरच्या ज्या गोष्टी आहेत त्यात पण तिने मला भरपूर अशी मदत केली. त्यामुळे सोपं गेलं इतके पाहुणे आल्यानंतर पण. असं एकमेकांना मदत केली ना की घरातले कामं बघा हलके होऊन जातात. ह्या सगळ्या गोष्टी आहेत. चला आता आज काय सोमवार, लाईट नाही आमच्याकडे, त्याच्यामुळे बाकी सगळं पुढे स्टॉप. कपडे बिपडे पण धुवायचे आहेत भरपूर 2 दिवसाचे, ते पण सगळं संध्याकाळच्या वेळी सगळं करून घेणार. झाडांना वगैरे पाणी घालून घेतलेलं आहे सकाळी, आमचं मंथन वगैरे होतं ना, आणि तो हा आमच्या पिंकीच्या नंदेचा मुलगा, त्याने मदत केली कुणालच्या बाबांना, आणि सगळ्या झाडांना पाणी वगैरे घालून घेतलेलं आहे. त्याच्यामुळे ते एक मोठं काम की नाही आमचं सगळं झालेलं आहे. आणि वाघ्या शेरू तुम्हाला दाखवते. शेरू आता इथे कुठेतरी होता, कुठे गेला काय माहीत नाही, त्याला आता हाक मारावी लागेल. वाघ्या आपला झोपलाय, जाम खुश होते. सकाळी इतका त्यांचा दंगा चाललेला होता, पण मी आता ह्या कामामध्ये बिझी होते, त्याच्यामुळे शूटिंग थोडंसं मी म्हणजे साईडलाच केलं होतं शूटिंग. म्हटलं खूप घाईघाई आहे ह्यांच्या जाण्याची, पण त्याच्यामुळे नाही करता आलं. मग नाही कुठे दिसत ते. हे बघा शेट आपले झोपलेत, खाऊन पिऊन झोपलेत. जाम मस्ती विस्ती केलेली आहे आज त्यांनी ना वागू, जाम मस्ती केली त्या पोरांबरोबर त्या. शेरूचा काय पत्ता नाही. हा बघा बोका बसलाय बघा, राखण करतोय घराची बोका. त्याचा आवाज येतो ना जेसीबीचा, बघा आवाज घ्या, गाडीचा आवाज बघा येतोय ना, त्याच्यामुळे तो इथे बसलाय. शेरू कोण आहे बाबू? मला असं वाटतं की एक 5 मिनिटामध्ये गाडी ना आपल्या आड्यापर्यंत येईल. चला तुम्हाला नंतर दाखवते मी. हा बघा जेसीबी आले ना, आता इथपर्यंत आले ना काम तोडत तोडत. आता हे सगळं आता इकडचं आपल्या आड्याच्या जवळचं ना सगळं व्यवस्थित सगळं बघून ते काढायचं आहे, म्हणजे खूप सांभाळून करावं लागेल झाडी वगैरे. तर कुणालच्या आता इथे गेलेत बघा, ह्या साईडला गेलेत ते, त्यांना घेऊन गेलेत ते, आणि त्यांना दाखवतात की आपले ते कंपाऊंड आहे ते कशा पद्धतीने सगळं करायचं ते.
आणि पाईपसुद्धा आहे ना आपला, तुम्हाला मी पाईप दाखवते, आतून दाखवते आतून, कारण त्या झाडीतून तो पाईप गेलेला आहे. एक मिनटं, पाण्याचा पाईप हा बघा, हा बाहेरून आला ना हा काळा पाईप पाण्याचा, तो आता सांभाळून सगळं करावं लागणार आहे. हा बघा इथे जॉईन केलं आहे नळाच्या लाईनीला. तर आता गेलेत कुणालच्या बाबा त्यांना घेऊन तिकडे आणि तिथं बघतायत ते कशा पद्धतीने करायचं ते. तर आपल्या कंपाऊंडच्या इथे बघा काम हे चालू झालेलं आहे, रान साफ करायचं. आणि आपला हा पाईप बघा तुम्हाला दिसतोय, कुणालच्या बा साईडला करतायत. ते JCBवाले म्हणाले की आत्ता पाईप काढण्याची काही गरज नाही आहे, ज्यावेळेस आम्हाला वाटेल की हा पाईप म्हणजे अडचण होते त्यावेळेस मग तुम्ही काढून ठेवा. तर इथे आता बघा अशा प्रकारे थोडं थोडं सगळं असं साफ करायला की नाही सुरुवात केली आहे. आणि आता ह्याच्या पुढे पण जे काही होईल ते तुम्हाला मी व्हिडिओच्या माध्यमातून शेअर करीनच. तर आता झाले संध्याकाळ झाली हो. आता मी मशीन लावले कपड्याची. लाईट आपल्याकडे आत्ताशी आलेली आहे, 1-2 ते 3 मिनटं झालेले आहेत. तुम्हाला तर मी एक वस्तू दाखवते, हे बघा, JCB आपल्या आड्यामध्ये लावलेला आहे कुणालच्या बाबांनी. मशीन चालू आहे ना कपड्याची. आणि आता काका आले होते ना, आम्ही जरा चहा वगैरे प्यायलो, गप्पा वगैरे मारला. आता पुन्हा आपल्या व्हिडिओची सुरुवात. तर मगाशी बोलता बोलता जरा अर्धवट राहिलं ना, असं वाटतंय मग आता काय बदल इतक्या वर्षातलं म्हणजे बदल काहीतरी बदल इतक्या वर्षामध्ये.
बदल म्हणजे काय, आता आपण बघायला गेलो तर एक बोलतात ना प्रगतीच्या वाट वाट चांगल्या म्हणजे प्रगतीच्या दिशेने आहोत.
गेली कित्येक वर्ष झाली आम्ही या गोष्टीसाठी प्रयत्न करतोय आणि चाललं होतं सगळं, पण आज होतंय सगळं, सगळ्यांच्या मदतीने सगळं होतंय.
खूप नाही नाही, खूप चांगल्या गोष्टी होत आहेत. होते सगळ्यांच्या एक बोलतात देवाच्या कृपेने आणि सगळ्यांच्या मदतीने चांगलं चाललंय, होतंय, होऊ दे, आणि तो विकास होतो
हा एकत्र मिळून हां सगळं चाललंय आता. चांगली गोष्ट होते, आमच्या वाडीचा विकास होतोय, पवारवाडीचा विकास होतोय, पवारवाडीचा. आणि खूप आनंद आहे या गोष्टीचा आम्हाला, खूप आनंद आहे, खूप आनंद आहे.
आणि असंच होऊ दे, चांगल्या प्रकारे होऊ दे सगळं.
खूप हाल काढलेत हो हे ते गावी लॉकडाऊनमध्ये म्हणजे आल्यानंतर पाणी, रस्ता आणि लाईटाचा हाल किती काढलेत आपण.
हाल म्हणजे कसं आता, अरे कसं आहे ते आपल्याला म्हणजे आपण मुंबईवरून राहणारा व्यक्ती आहे ना, तो नाही राहू शकत इथे.
सवय नाही ना मुंबईवरून आल्यानंतर. हां, 4-4 दिवस लाईट नसायची.
त्याला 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 जरा प्रॉब्लेम वाटायचा. कसं गावी ज्याला सवय असते त्यांना काय वाटत नाही, पण आपल्याला कसं आपण मुंबईकर असल्या कारणाने आपल्याला ती सवय नाही ना.
नाही नाही, पण किती 4-4 दिवस लाईट नाही, 4-4 दिवस पाणी नाही, पावसामध्ये रस्त्याचे हाल, असे दिवस बोला आम्ही काढलेले आहेत.
पावसामध्ये चिखल सगळा असायचा एकदा.
हां, त्याच्यामुळे आता ह्या ज्या गोष्टी मी तुमच्याशी शेअर करते ना कुठे, म्हणजे आम्ही खूप असे हाल काढलेले आहेत, त्याच्यामुळे ह्या गोष्टी आता तुमच्याशी शेअर करते असं.
नाही म्हणजे ते जेवढा जेवढा त्रास भोगला आहे ना, म्हणजे ते
भोग, हा भोग आमचे आता भोगून झालेले आहेत. <laughs>
म्हणजे कसं आहे, काय आपल्या काय एका दोघांच्या हाताने होत नाही ना, सर्व एकत्र करून एकत्र होऊन त्याची कामं झाली, चांगली झाली, बरा झाला, मार्गस्थ लागला, बरा झाला, चांगल्या गोष्टी होत्या.
सगळ्यांनी मिळून, एकत्र मिळून. हां. कुठेतरी खूप, कुठेतरी नाही, असं खूप खूप अगदी आनंद होतोय.
खूप छान असं काम झालंय.
हां, आता सुरुवात झाली तर इतका आनंद, आणि मला असं वाटतं की झाल्यानंतर मग काय होईल त्याचं काही मी काही सांगू शकत नाही, पण खूप बरं वाटतं आम्हाला.
बरं आहे.
म्हणजे असं बोलता सेलिब्रेशन करूया आम्ही या आनंदाचं, असं पाणी, रस्ता, सगळं असं.
रस्ता आता पाणी सर्व.
तर चला मग ताईनो, आजचा व्हिडिओ आता इथेच थांबवते. आता लाईट आल्यानंतर आमच्याकडे पाण्याची सुद्धा गाडी आता आलेली आहे, थोडंसं उशीर झालं आहे. तर व्हिडिओ आवडला असेल जरूर लाईक करा, शेअर करा आणि हाईप करा. नवीन असेल चॅनल तर सबस्क्राईब करा. पुढच्या व्हिडिओमध्ये आपण भेटूया, तोपर्यंत खूप खूप धन्यवाद.